हा,
तर लोक काय बोलतात, म्हणजे बऱ्यापैकी व्यापारी व्यापारी जे येतील ते बोलतात मार्केटला सरासरी लागत नाही. जर जम्बो माल अडीचशे गेला तर बारीक माल तिथं साठ रुपये जातो, सत्तर रुपये जातो.
पहिली गोष्ट मला वाटतं शंभराच्या वर आपली गोटी गेली, शंभराच्या वर गोटी जाती ज्यावेळेस तुमचा मोठा माल असतो त्यावेळेस. परवा काल एकशे सात रुपये का एकशे सतरा रुपये गोटी स्टार्ट झाला माल, जो गोटीच्या बाजारातच आपण माल देतोय बरं का. जे सौदे होत आहेत ते गोटीच्या रेटमध्ये सौदे होत आहेत आणि सरासरी आपण तुम्हाला वॉलपेपरवर पण देतो. दीडशेचं ॲव्हरेज बसलं का दोनशेचं बसलं, परवा मागच्या आठवड्यात दोनशे पंधराचं ॲव्हरेज बसलो. तर आपल्याला काय पाहिजे बरं का, आपल्याला पाहिजे ॲव्हरेज. आपल्याला ॲव्हरेज जाग्यावर बसलं जाग्यावर द्यायची, मार्केटला बसत असेल तर मार्केटला जायची.
जागेवर बसतच नाही ना, जागेवर जागेवर बसतच नाही.
हा मग
तुम्ही पुढे जा.
नाही, काय नाही बोलतो मी, इथून बोलतो.
हा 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 हा
नाही, ते व्हिडिओ मध्ये नाही नाही.
काय काय होतंय, जागेवर चांगला माल घेऊन जाते आणि राहिलेलं मग ते शॉर्टिंग ते थोडा जरी टिपका असला तरी बाजूला काढते.
हा हा. आता ह्यांचा अनुभव आहे की कुठल्या तरी मार्केटमध्ये दोन कॅरेटचाच रेट होतो, त्याचीच वाव होती, गेला पाचशे गेला साडेपाचशे.
हा, त्याचंच भाव होते. आता मी संगमनेर मार्केटला गेलो, आळेफाटा मार्केटला गेलो, मी नाशिक मार्केटला पण जाऊन आलो पिंगळ्यांच्या,
हा
नाशिकची तर बाहेर अवस्था आहे.
नाही नाही, आता मला सांगा, आमच्या मार्केटला तिन्ही ठिकाणी भेट द्या.
मी सगळ्या मार्केट बघून आलो. हा,
आम्ही तुमच्या दोन कॅरेटला प्राधान्य नाही देत, आम्ही तुमच्या झिरोला हिरो करतोय.
म्हणजे काय होतं, मार्केटला जर गेलो, सॉर्टिंग जर ते झाली तर काय होतं, जो जम्बो माल निघाला दोन कॅरेट त्याच्यावर बाजार होते, ही परिस्थिती होती. त्याच्यामुळे मग शेतकरी घाबरून जातोय, बाकी काही नाही.
का घाबरण्यापेक्षा मोकळं या तुम्हाला सांगितलं, घाबरण्या घाबरायला काय तिकिटाचच पैसे जातील एसटीच्या, ह्याच्यापेक्षा काय जाईल. इकडं औषध मारू मारू तुम्ही मेलेला आहे तर तिकिटाच्या पैशाने काय मारणार आहे?
नाही, काहीच नाही.
हा, लोक महाबळेश्वरला फिरायचं, त्यात लोणावळ्याला फिरायचं, तर आपण मार्केटची सैर करून येऊ. आलं लक्षात तुम्ही?
लग्न झालेली असली तर थोडा खर्च कमी होतो, बिगर जर घेऊन गेलं तर लय खर्च होतो.
महाराज, ओ महाराज, इकडे ना.
त्यामुळं हा तुमचा प्रश्न मी बागेत येऊन बागेत येऊन जे विचारतोय
इकडे या, महाराज.
महाराज जा तुम्ही पुढे.
बर का, बागेत येऊन जो प्रश्न विचारतोय की तुम्हाला भीती काय मार्केटिंगची, आणि ही भीती आहे की मार्केटला तुम्हाला रेटची भीती वाटत असेल की दोनच कॅरेट जात आहेत, तर आपण ॲव्हरेज बघितलं पाहिजे, बरोबर?
ते आपला फेटन ते आणा ना सर, फेटन ते आणा ना. गाडी घ्या आपली.
अजून दुसरं कोणाला काय अडचण वाटती?
एका झाडाला चाळीस किलोचं लोट, तिसऱ्याच वर्षी बारा लाख, ह्या वर्षी पण बाराच लाख, दोनशे रुपये किलो.
म्हणजे अर्ध्या एकरात बारा लाख, म्हणजे एक एकर लावला की चोवीस पंचवीस लाख.
अर्धा अर्धा एकर.
जमिनीची किंमतच घेता की तुम्ही एका वर्षात.
आणि जमीनच विकत घेतलेली आहे, अर्धाच एकर जमीन आहे.
जमीन दोनशे झाडात जर बारा लाख रुपये कमवू शकतोय माणूस, तर त्याची मेहनत किती आहे आणि त्या सगळ्या याला मार्केटिंगमध्ये ते जास्त तोपर्यंत त्यांनी काळजी काय घेतली हे महत्वाचं बरं का. हो ऐका ऐका, इकडं मेन ऐका, तुम्हाला बारा लाख रुपये अर्ध्या एकरात, इकडे या इकडे या, अलीकडे या, त्यांचा आवाज जाऊ द्या महाराष्ट्रात. बारा लाख रुपये महाराष्ट्रामध्ये अर्ध्या एकरात विकणारा शेतकरी मी पहिल्यांदा पाहतोय. काय वैशिष्ट्य तुमचं?
झाले.
काय वैशिष्ट्य वैशिष्ट्य काय?
आणि यांचं मार्गदर्शन आणि त्याप्रमाणे शेड्यूल वापरायचं.
हम्म
हा, त्याप्रमाणे शेड्यूल वापरायचं.
बर बर,
फक्त सांगितलं त्या दिवशी करायचं, लेट करायचं नाही,
हा हे महत्वाचं आहे.
काम प्रॉपर.
हम्म
प्रॉपर करायचं.
आणि शेतीतलं पहिलं काहीच माहित नाही त्यांचा. पहिल्यापासूनचा व्यवसाय आहे मंडप डेकोरेशनचा. त्यांना शेतीचं त्यांच्या मुलांना पण छंद नाही, फक्त त्यांना छंद आहे. पण ते छंद लागला दोन तीन वर्षातच खूप पैसे.
नाही नाही भाई, छंद लावणारा ज्यांनी लावला असेल तो माणूस हुशार आहे.
<laughs> वडिलांचे जोडदार होते. वडिलांनी सांगितलं रोपं घेऊन जा आणि लावून टाका, मग बघू काय होईल.
नाही, बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही अर्धा एकर जमीन घेतली ना, त्यात लावून टाका.
नाही, छंद लावणं बी सोपं नाही, अनेक छंद आहे.
म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्याला जे आज मोठा शेतकरीच पैसे कमवू शकतो असं आपल्याला वाटतं, तर छोटा शेतकरी बी पैसे कमवू शकतो.
कुठं त्याप्रमाणे येते.
आणि आज या बागेमध्ये आल्यानंतर तर मला विशिष्ट वाटलं की मी एवढ्या वीस वर्ष बागा पाहतोय, पण वाकून जायला सुद्धा येत आहे ना, वर एवढा मालाचा लोड आलाय आणि त्यात पाऊस आलाय.
त्यात पाऊस आलाय.
येऊ द्या, शेवट आपण शेतकऱ्याची मुलं आहे, बांधावरती चिखल लागल्याशिवाय, चिखल लागलं म्हणजे सोन्याला हात लागलाय,
सरळ चालता येणार आणि माल कसा काढावा आणि कसा मार्केटपर्यंत पोहोचवावा.
चिखल लागल्याशिवाय ती शेती कळत नाही. आलं लक्षात? तर असो, आज खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी पाषाण म्हणजे अगदी खडक फोडून जी शेती केली आणि तुम्ही सगळे हवालदिल झाला होता की मार्केट पडेल की काय, बरोबर आहे का नाही? पण मार्केट पडून देणार नाही आपण. चार सहा दिवस, चार सहा दिवस फक्त, हा चार सहा दिवस तुम्ही कळ काढा आणि गणपती गणपती म्हणून मोकळू नका, एकदम उड्या मारू नका.
नाही नाही, पाऊस उघडू द्या, लय लय करंडी कुठं बी पैसे होणार.
तुम्ही एक दिवस मंदी कराल, उचलायला आठ ते दहा दिवस जाईल. एक दिवस फक्त मंदीला तुम्ही सावरा.
गणपतीला बस. नाही नाही,
हम्म.
एक दिवस मंदी सावरायला तर मी युट्यूब चॅनलवर सांगेल कोणत्या तारखेपर्यंत कशी माल काढायची, पण त्यानंतरचा काळ आपल्याला हा त्या कडाडलेलाच असणार आहे. म्हणजे हे रेट तुम्ही कधी पाहिले नसेल असे रेट मिळणार आहेत, कारण ऐंशी पंच्याऐंशी टक्के माल खराब आहेत मार्केटला, त्यामुळं घाबरायचं नाही.
होणार यावर्षी गेले जवळजवळ. आणि आता राहिलेलंही पावसाने घालवलं, जास्त पाऊस चाललाय
हा हा बरोबर.
आपल्या इकडे माल खराब नाही.
मार्गदर्शन खाली जे माल आहेत ते एकदम क्लीन माल आहेत, बाकीचे
ते सगळे असेच आहेत.
पहिला
पहिला नंबर
जवळजवळ.
युपीएस सारखा पहिला नंबर येणार.
मार्केटमध्ये पहिला नंबर येणार, तुम्हाला सगळा सगळीकडनं रेट वाढून मिळणार. या वर्षी काळजी करायचं नाही. तुम्ही पावसात पाऊस आला का
आम्हाला आणायचं म्हणजे पुण्याला आणायचं का नाशिकला आणायचं?
तुम्ही टॉप माल पुण्याला ठेवताय. मी नेहमी सांगतो की महाराष्ट्रामध्ये कोणतंही मार्केट रेट देणार नाही, ते पुण्यातलंच मार्केट देईल, पुण्यातलंच.
आणि पुन्हा जवळ आहे की
कारण मी दोन हजार पंधराला आठशे रुपये किलो माल विकला होता, दोन हजार पंधराला आठशे रुपये किलो, पण मी कुठेही जाहिरात केली नाही,
नाशिक लांब आहे बोल. नाही नाही नाही, ते सगळ्याच जात नाही, एखाद दुसरं कॅरेट.
कारण ऍव्हरेज त्याचं तीनशे रुपये पडलं होतं त्यावेळेस दोन हजार पंधराला. दोनशे रुपये गुटी स्टार्ट झाली होती. पण शेवट ह्याच्याकडं आपण नुसतं पैसे होणार म्हणजे काय, ती मशीन पाहिजे नाही, नुसतं पैसे देणारी मशीन, ह्याला कष्ट पण तेवढे आहेत.
आम्ही दोन हजार आठ नऊ हजारला तर फलटण तालुक्यात दोन तीन गाव आहेत, गिरवी, निरगुडी, धुमाळवाडी,
कष्ट म्हणजे सर रात्री दोन दोन वाजता खर्च बागेनंतर थांबावं लागत.
हा.
पाच आणि सहा हजार रुपये कॅरेट.
नाही तर.